दोन दिवस विद्यार्थी शाळेत आले नाही, याच्याने आपल्या विद्यार्थ्याची काळजी क्लिअर होणार आहे. दुसरी महत्वाची गोष्ट काय असणार आहे की आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये सातपूरच्या किंवा एकूणच नाशिकची परिस्थिती थोडीशी बिघडत चाललेली आहे, त्यामध्ये आपला विद्यार्थी ओढला जाणार नाही याची काळजी घ्या. एकदा विद्यार्थी ओढला गेला का प्रॉब्लेम होतो. मागच्या वर्षाचं इयत्ता दहावीचं उदाहरण सांगतो, नाव सांगणार नाही, परंतु इयत्ता दहावीला अत्यंत शोकांतिका व्यक्त होईल अशी गोष्ट झालेली आहे. वर्षभर सेमीचा विद्यार्थी अत्यंत रेग्युलर शाळेत येत होता, हुशार विद्यार्थी होता, शेवटच्या दिवसापर्यंत प्रॅक्टिकलचे एक्झाम ओव्हरऑल वगैरे झाले आणि अगदी आपल्या मित्रांच्या सोबत काहीतरी एक जुजबी काहीतरी छोटीशी भानगड झाली, मुला मुलांची भानगड झाली. ते सगळा विषय घरचा आहे, सुट्टीचा विषय आहे, मग ती बाहेरचीच भांडणं. मग संध्याकाळचा वेळ असेल आठ नऊ वाजता परत ते त्याचे एक दोन मित्र जमले आणि ज्या विद्यार्थ्याची भांडण झाली हे दोन चार मित्र फक्त बघायला गेले त्यांच्यासोबत, त्या मित्रांनी दुसऱ्या एका मित्राला मारलं आणि त्याच्या पालकांनी ती पोलीस कंप्लेंट केली. जे बघणारे विद्यार्थी होते त्याच्यामध्ये आपल्या शाळेचा एक विद्यार्थी होता, त्याचंही त्याच्यामध्ये नाव गेलं, तर त्याला पोलिसांनी समज देण्याचा प्रयत्न केला आणि त्याला घेतलं सोबत. तर नेमकं परीक्षेचा कालावधी होता, त्याला पेपर देता आले नाही, त्याचं शैक्षणिक नुकसान झालं. हुशार विद्यार्थी होता, त्याला नंतर जूनच्या याच्यामध्ये आम्ही सांभाळून घेतलं आणि आता पेपर देतोय. तर अशी घटना होऊ शकते. बघा गंमत काय होते, म्हणून आपला पाल्य कुठे जातो कसा जातो हे बघा. काही पाल्य हे ट्युशनसाठी जातात, आम्हालाही सांगतात ते, आम्ही पण क्रॉस चेक करतो, पण ट्युशनला किती वाजता जातो किती वाजता येतो याचं भान ठेवा, त्याचं लक्ष आणि त्याचे मित्र कोण आहे याच्याकडे काळजी घ्या, ही फार महत्वाची गोष्ट आहे. मग आता वळूया आपण पुढच्या मुद्द्याकडे, अभ्यासाकडे. ही काळजी झाली एकदम अगदी दोन मिनिटात होणार आहे. ते मोबाईलवरती बघितला तुम्हाला साधारणतः दिवसभरामध्ये चार वाजे, पाच वाजता, तीन वाजता, बारा वाजता शिक्षकाला जसा वेळ भेटेल तसं ते करतील. अभ्यासाच्या बाबतीमध्ये असं आहे की विद्यार्थी आपला अभ्यास करतो का नाही, वह्या पूर्ण करतो का नाही, त्याची प्रगती कशी आहे. आता आपली घटक चाचणी होणार आहे, त्यानंतर आपली प्रथम सत्र परीक्षा होईल आणि आपण ओपन हाऊस ठेवतो. तर पालकांना विनंती आहे, तुम्ही आलेच आहात, तुमच्या सोबत अजून जे तुमचे सहकारी असतील त्यांनाही सांगा, ओपन हाऊस असतं त्यावेळेस तुम्ही ते पेपर बघायला या, आपल्या पाल्याची प्रगती कशा प्रकारची आहे ती जाणून घ्या. आणि जर प्रगती होत नसेल, प्रगती शाळेची काही अडचण असेल तर ती सांगा, मग तुमची काही अडचण असेल तर तीही सांगा आणि आपण त्याच्यातून मार्ग काढू. अभ्यासा बाबतीत वह्या बरोबर आहेत का नाही, इथून कंपल्शन काहीच नसतं, ज्या गोष्टी महत्वाच्या असतात त्या सांगितल्या जातात, पण असा फोर्स काही केला जात नाही. कुठेही गणवेशासाठी आम्ही असं म्हणत नाही तू घेतलाच पाहिजे, उद्याच्या उद्या आला पाहिजे, असं काही नाही. मॅक्झिमम गणवेश आहेत बऱ्यापैकी आम्ही शाळेच्या मार्फत पण काही विद्यार्थ्यांना मदत मिळवून देत असतो, परंतु तुम्ही जर शाळेपर्यंत पोहोचलात, शाळेला समस्या सांगितली तर त्याच्यामधून आपल्याला मार्ग काढता येईल. अभ्यासाकडे विशेषतः दहावीच्या पालकांनी याच्याकडे जास्त लक्ष द्यायचं आहे की महत्वाचं वर्ष आहे, सर्वच पालकांनी द्यायचंय की अभ्यासाचे एकदा पंधरा दिवसातून काय ना एकदा त्याचे नोटबुक बघा, पुस्तक बघा. महत्वाचा भाग असा आहे की आम्ही इथे रँडमली बॅगा चेक करतो, आम्हाला आक्षेपार्ह अशा वस्तू सापडतात. तुम्ही सगळेजण सोशल मीडियावरती बऱ्यापैकी ऍक्टिव्ह असता, वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या शाळांमध्ये कशा प्रकारचं गोष्ट चालतात, तर बॅगही एखाद वेळेस चेक करून घ्या. म्हणजे अभ्यासाच्या निमित्ताने ती बॅगही चेक होईल, त्याला वाटणारही नाही बॅग चेक होते काय काय. तो अभ्यासाचं पुस्तकं जाळलं जातील, त्याच्या बॅगेमध्ये नक्की काय ठेवतो तो काय आहे. बऱ्याच वेळा पालकांनी असे विद्यार्थी लाडून ठेवलेले असतात की त्यांच्याकडे पैसे दिले जातात. तर विनंती असणार आहे की शाळेत येताना त्याला पैसे देऊ नका. शाळेसाठीची जी फी आहे ती फी सूचना ग्रुपवरती येते किंवा पाल तुम्हाला वाटलं का हे पैसे खरंच येतात तर तुम्ही फोन करून घ्या त्या शिक्षकांना. शाळेच्या फी व्यतिरिक्त दररोजचे लाड जे विद्यार्थ्यांचे आहेत ते बंद करा. दररोज पैसे देण्याचा आग्रह करू नका. विद्यार्थी आग्रह करत असेल तर आमच्या निदर्शनास सांगा. शाळा कुठल्याही प्रकारचं दररोज त्यांना इथे पोषण आहार मिळतो, त्याच्यामध्ये पुढे वगैरे घेण्यासाठी बरेच विद्यार्थी त्यांच्यानी चुकीच्या मार्गाला लागण्याची शक्यता असते. लेखन वाचन कमीत कमी आपल्या विद्यार्थ्यांना जमलं पाहिजे, याच्यासोबत आपण लक्ष दिलं पाहिजे. अजून एक महत्वाची गोष्ट की इयत्ता पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना आपण शालेय पोषण आहार देतो, बरोबर? पण नववी दहावीच्या विद्यार्थ्यांना आपण शालेय पोषण आहार देत नाही. आपल्या एक स्तरावरती इथे बऱ्यापैकी देतो आपण, नकार कोणालाच देत नाही, पोषण आहार देतोच आपण. परंतु लक्षात असं आलंय की शालेय पोषण आहार देताना विद्यार्थ्यांकडे डिश नसतात. तर विनंती असणारे एक चांगल्यापैकी डब्बा मोठासा किंवा डिश तुम्ही सोबत द्या. ज्या विद्यार्थ्यांचे डबे असतात त्यांची काही अडचण नाही, ते स्वतः बरोबर आणलेलं जेवतात आणि परत शालेय पोषण आहार मधला पण तो पोषण आहार घेतात. नववी दहावीच्या सर्व पालकांना विनंती करेल की प्रत्येक विद्यार्थ्याला कंपल्सरी डबा दिलाच पाहिजे. त्याच्यासोबत पाण्याची बॉटल द्या. विद्यार्थी सारखं सारखं पाणी साठे खाली आपण सोडत नाही, चार तास होतात मग त्यांना तहान लागू शकते. नववी आणि दहावीच्या पोषण आहार देत नाही म्हणून त्यांनी कंपल्सरी डबा आणि बॉटल आणायची. बाकी विद्यार्थ्यांनी डबा दिला तर अडचण नाही, पोषण आहार मिळतोच इथे, परंतु सोबत बॉटल असली पाहिजे आणि पोषण आहारसाठी डिश असली पाहिजे. आपल्या बरेच विद्यार्थी आपण बघतो की साधारणतः विद्यार्थी पोषण आहार खाण्यासाठी थांबलेले असतात. काही विद्यार्थ्यांना सकाळी पालक लवकर गेल्यामुळे जेवण करत नाही, तर पोषण हे चांगलं गरजेचं आहे. आपल्या शरीरामध्ये अन्न गेलं तर आपलं शरीर चांगल्या प्रकारे कार्य करत असतं, तर पोषणाकडे आपण लक्ष द्यावं ही विनंती असणार आहे. परीक्षा ह्या वेळोवेळी होत असतात. इयत्ता दहावीच्या पालकांना सांगण्यात आनंद वाटेल की आपलं दहावीचं वर्ष साधारणतः एक जून पासून आपण सुरू केले, जादा तास घेतलेले आणि आठवडी परीक्षा आजपासून आत्ता साडेनऊ वाजता आता परीक्षा चालू झालेली आहे आपली. दर दर शनिवारी आठवडी परीक्षा घेतली जाते वेगवेगळ्या विषयांची. त्याचप्रमाणे मविप्र टेस्ट, मविप्र सिरीज आपली चालते. तर साधारणतः प्रत्येक सेमिस्टरमध्ये दोन, जवळपास तीन मविप्र टेस्ट होतात, त्यानंतर युनिट टेस्ट होते, त्यानंतर प्रथम सत्र परीक्षा होते, पूर्व परीक्षा होतात आणि सरावाच्या तीन परीक्षा, आणि दर शनिवारी आम्ही परीक्षा ठेवलेल्याच आहे. म्हणजे परीक्षांचं सत्र आणि इव्हॅल्युएशन म्हणजे मूल्यमापनाचं काम आमचे शिक्षक करत असतात. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांची परीक्षा दहावीच्या विद्यार्थ्यांना भरपूर मोठ्या प्रमाणावरती आहे. फक्त आपलं काम काय की आपला पाल्य हा दररोज शाळेत आला पाहिजे. सगळ्यात जास्त तक्रार काही